नाशिक मध्यवर्ती कारागृहातील सिम कार्ड घोटाळ्याबाबत अधिकाऱ्यांविरोधात अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून तक्रार देण्यात आली आहे. नाशिक मध्यवर्ती कारागृहातील प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सिम कार्ड घोटाळा केल्याचा गंभीर आरोप अहिल्यानगर येथील अंबादास ढाकणे यांनी केलाय. या प्रकरणात कारागृह प्रशासनानं माझ्या भावावर खोटा गुन्हा दाखल करून फसवणूक केली असल्याचंही त्यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. अंबादास ढाकणे यांनी निवेदनात नमूद केलंय की त्यांचा भाऊ दीपक ढाकणे हा नाशिक कारागृहात शिक्षा भोगत होता. उच्च न्यायालयानं शिक्षा कायम ठेवल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केलं होतं. त्यानंतर अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केली. मात्र शिक्षा भोगत असताना कारागृहातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सिम कार्ड घोटाळा करून त्यात जबरदस्तीनं भावाला गुंतवलं असल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबत वारंवार बातम्याही प्रसिद्ध झाल्यात. मात्र प्रत्यक्षात सिम कार्ड घोटाळ्याशी यांच्या भावाचा काहीही संबंध नसून कारागृह प्रशासनाने दबाव टाकून खोटा गुन्हा दाखल केल्याचा ठपका त्यांनी ठेवलाय. कारागृहात असतानाच लाखो रुपयांची मागणी करून मोबाईलवरून व्यवहार केल्याचं खोटं दाखले तयार करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी निवेदनातून केलाय. तर याबाबत चौकशी करून संबंधित दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी अंबादास ढाकणे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. तर खोट्या गुन्ह्यातून भावाची बदनामी झाल्यानं न्याय मिळावा आणि योग्य ती मदत करावी असंही त्यांनी निवेदनात नमूद केलंय.
अंबादास ढाकणे जिल्हाधिकाऱ्यांना साहेबांना आज निवेदन द्यायला आलो होतो का आमच्या भावांवर खोटा गुन्हा दाखल झाला आहे. त्यांनी जे न्यूजला थोड्या दिवसापूर्वी न्यूजवर जी वाईट दिली होती, जे जेलचा घोटाळा त्यांनी सिम कार्ड घोटाळा ओपन केला होता नाशिक जेलचा, तो त्यांनी न्यूजद्वारे प्रदर्शित केला होता. त्या कारणानं मी अंबादास ढाकणे, माझा भाऊ दीपक ढाकणे यांनी नाशिक कारागृहातला जे सिम कार्ड घोटाळा चालतो हा उघडकीस आणला होता आणि त्या उघडकीस आणल्यामुळं त्याला जे प्रशासकीय अधिकारी त्यांनी त्यांचा पावर वापरून त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि तो स्वतः फिर्यादी असताना त्यालाच आरोपी केलं त्यांनी आणि त्याच्यावर गुन्हा टाकला. आणि अशी आमची मागणी आहे. आम्ही आता निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना का त्याला त्याची चौकशी व्हावी, त्याच्यात जे खरे गुन्हेगार आहेत त्यांना तुम्ही हे करा, ताब्यात घ्या आणि याच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केला आहे याला त्याच्यातून मुक्त करा.
मी बबन घुले, माझे मेवणे दीपक ढाकणे ते 16 वर्षापूर्वी एका गुन्ह्यामध्ये त्यांना अटक झाली आणि ते शिक्षा भोगत असताना त्यांना नाशिक जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. परंतु त्यांची एक महिन्यापूर्वी निर्दोष मुक्तता झाली. त्या मुक्ततेनंतर ते घरी आल्यानंतर नाशिक जेलमध्ये जो भ्रष्टाचार चालतो त्याविषयी त्यांनी एक वृत्तवाहिन्यांना बाईट दिली होती आणि त्या बाईट पाहून प्रशासनाने जाग होऊन त्यांनी काय केलं का आमच्या मेवण्यावरच खोटा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्यातून म्हणजे तो खोटा गुन्हा असल्यामुळं आम्ही आज कलेक्टर साहेबांना आम्हाला त्या गुन्ह्यातून वगळावं यासाठी निवेदन देण्यासाठी आलो होतो. आणि आमची अशी मागणी आहे का प्रशासनाने त्यांचा प्रशासकीय पावर वापरून आमच्याकडून फिर्याद होण्याच्या ऐवजी आम्हालाच आरोपी केलं आहे आणि आमच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आमची सरकारकडे मागणी आहे का आम्हाला या गुन्ह्यामध्ये न्याय मिळावा आणि माझ्या मेवण्याची त्यातून निर्दोष मुक्तता व्हावी.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.